शहरामध्ये नगर परिषद निवडणूक लागलेली आहे. आत्ता प्रचार शिगेला पोहोचत आहे. प्रत्येक पक्ष आपापली बाजू मांडत आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून आपण लोकांपर्यंत कुठले मुद्दे घेऊन जात आहात?
आम्ही लोकांच्या ज्या कोणत्या अडचणी असतील त्या अडचणी दूर करण्याच्या माध्यमातून आम्ही लोकांसमोर जाऊन लोकांच्या काय अडचणी आहेत ते जाणून घेऊन पुढील काळात आम्ही त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या माध्यमातून निलंगा शहरामध्ये कुठली कुठली कामं झालेली आहेत?
आता आमच्या प्रभागामध्ये रस्ते, नाल्या, लाईट अशा सगळ्या गोष्टी आमच्या इथं पूर्ण झालेल्या आहेत. आणि काही लोकांच्या काही अडचणी असतील, येत्या काळामध्ये भैयासाहेबांच्या माध्यमातून आम्ही उर्वरित जे कामं आहेत ते पूर्ण करू.
सध्या काँग्रेसचे उमेदवार आहेत, शिवसेनेचे उमेदवार आहेत, वंचितचे उमेदवार आहेत, तर या सर्व उमेदवारापेक्षा भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार हे कसे वेगळे आहेत?
आता आम्हाला तर असं वाटतं की काँग्रेसचे कोण दिसत नाहीत आम्हाला तर, आणि जसं पावसाळ्यात छत्र्या उगतात त्याप्रमाणे ते लोक आता ह्या निवडणुकीत उगवलेत असं आम्हाला दिसतंय. आम्ही रस्त्यावर उतरून कामं करतो आणि लोकांच्या प्रश्नाला आम्ही रात्री अहोरात्र त्यांच्या अडीअडचणीला आम्ही कायम सोबत असतो. त्यामुळं आम्हाला लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे आणि येणाऱ्या काळात नक्कीच नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा नक्कीच फडकणार.
नगराध्यक्षपदाचे संजय भाऊ हलगरकर यांच्यासोबत आणखीन जे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत ते कोण कोण आहेत?
आता प्रभाग 3मध्ये संजू हलगरकर साठी भरपूर चांगला प्रतिसाद आहे व शहरात पण तसंच आहे. तर आम्ही प्रभाग 3मध्ये ईश्वर पाटील हे पुरुष म्हणून, सर्वसाधारण पुरुष म्हणून आहेत. तर माझ्या घरचे पूजा दत्ता मोहोळकर हे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत.
येणाऱ्या 2 तारखेला मतदान आहे. आपण लोकांना काय आवाहन करणार आहे मतदान करण्यासाठी?
लोकांना मी इतकं सांगू इच्छितो की जे व्यक्ती तुम्हाला रोज भेटतो, म्हणजे उद्या चलून जर आपले प्रश्न कुठं मांडायचं म्हटलं तर बाबळगावला जाऊन मांडण्यापेक्षा इथल्या इथं जे लोक आहेत, जी लोक रस्त्यावर दिसतात त्यांच्या पाठीमागे कायम ठामपणे राहावं एवढंच सांगतो. धन्यवाद.